परमिट रूम आणि रेस्टॉरंटवर शासनाने लागू केलेल्या अतिरिक्त 10% विक्री करामुळे परमिट रूम रेस्टॉरंट व्यवसाय अडचणीत आला असून ग्राहकांचा ओघही कमी होऊ लागला आहे. या निर्णयामुळे केवळ परमिट रूम धारकांवर अन्याय होत असून इतर प्रकारच्या मद्य परवानाधारकांवर मात्र हा कर लागू नाही. त्यामुळे राज्यभरात विविध ठिकाणी परमिट रूम असोसिएशनच्या वतीने आंदोलन करण्यात येत असून सोमवारी 14 जुलै रोजी राज्यव्यापी बंद पाळण्यात आला. या बंदला कोपरगाव तालुका हॉटेल व परमिट रूम मालक असोसिएशनच्या वतीने आपले व्यवहार बंद करून पाठिंबा देण्यात आला असून विविध मागण्यांचे निवेदन कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. सध्या मद्याच्या MRPमध्ये झालेली वाढ आणि त्यावर शासनाने लावलेला अतिरिक्त 10% विक्री कर यामुळे बिअर बार चालकांवर आर्थिक भार प्रचंड वाढला आहे. त्यामुळे व्यवहार चालवणे कठीण झाले आहे आणि अनेक बार बंद होण्याच्या मार्गावर आहे, अशी खंत असोसिएशनने व्यक्त केली. या पार्श्वभूमीवर कोपरगाव तालुका बिअर बार असोसिएशनने कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांच्याकडे निवेदन सादर करत शासनाने लवकरात लवकर हा 10% अतिरिक्त कर रद्द करावा आणि बिअर बार चालकांना दिलासा द्यावा, अशी मागणी केली आहे. याप्रसंगी कोपरगाव तालुका हॉटेल व परमिट रूम मालक असोसिएशनचे अध्यक्ष आशुतोष पटवर्धन, रवींद्र क्षत्रिय, प्रदीप गुरुली, सागर निकम, धीरज इनामके, दीपक वासवानी, विजय वडांगळे, हर्षल गवारे, विजय वाजे, आनंद जगताप, राहुल क्षत्रिय, निखिल दोंगडी तसेच ग्रामीणमधील बिअर बार चालक उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये 20 ते 25 हजार बारची संख्या आहे आणि इतर लायसनची संख्या ही कमी आहे. बारला अतिरिक्त 10% टॅक्स भरावा लागतो MRPच्या वरती, जो की ग्राहकांवर लादला जातो. त्याच्याने रेट वाढीचा परिणाम ग्राहकांना सोसावा लागतो. त्याच्यामुळे वाईन शॉपमधून आणि बारमधून घेणाऱ्या रेटमध्ये तफावत आढळून येते. जर समजा जर MRPमध्ये जर सर्व कर समाविष्ट आहे असं आपण शासन सांगत असतं, जागो ग्राहक जागो, त्याच्यानुसार जर विचार केला तर करावर कर का असावा? व अतिरिक्त कर हा MRPच्या वरती नसावा. MRPमध्ये मार्जिन देखील बारला नाही राहिलेलं. 6 ते 7% MRPमध्ये मार्जिन मिळतं आहे. तर शासनाने विचार केला पाहिजे, जर समजा उत्पन्नच नाही भेटत यांना तर यांनी लायसन फी कुठून भरायची, टॅक्स कुठून पेड करायचा आणि रोजगारांचा खर्च कुठून भागवायचा? लाईट बिल, इतर अन्य खर्च असतात. बार या सेगमेंटला सर्वात जास्त प्रकारचे लायसन लागू होतात. 5 ते 6 प्रकारचे लायसन रिन्युअल करावं लागतात. प्रत्येक गोष्टीचा भार हा फक्त ह्याच लायसन प्रकारावरती का आहे? तर याच्या अनुषंगाने आमचं एक म्हणणं आहे का MRPमधील उत्पन्न वाढलं पाहिजे का जेणेकरून 12% रेशो जो गव्हर्नमेंटचा असतो त्यानुसार लाभ मिळाला पाहिजे बारधारकांना. आणि अतिरिक्त 10% टॅक्स जर लागू असेल तर मग 22-25% MRPमध्ये उत्पन्न दाखवलं गेलं पाहिजे. एक तर तो रद्द करावा ही मागणीसाठी आज पूर्ण महाराष्ट्रात बंद आहे. मागच्या वर्षीच्या रिन्युअलमध्ये 1600 ते 2000 परमिट रूमनी लायसन रिन्युअल केलेलं नाही आहे. अशीच जर परिस्थिती असली तर लायसन नवीन वाढतं आहे, पण ते का वाढतं आहे का चला बा धंदा आहे, नवीन बिझनेस चालू होतो आहे म्हणून लायसनची संख्या वाढते, पण दिवसेंदिवसात जे पूर्ववर्तीचे लायसनचे आहे तर ते बंद होत आहे. याचा विचार शासनाने करावा.
हां, आज महाराष्ट्रात व्हॅट मूल्याधिक जे रेट आहेत त्या आणि लायसन्स फी याच्यात ज्या वाढ होत आहेत, या तीन गोष्टींचा निषेधार्थ सर्व महाराष्ट्रातून बिअर बार असोसिएशननी बंद पुकारला होता. त्याला आम्ही पाठिंबा देतो. त्यासाठी कोपरगाव तालुका बिअर बार असोसिएशनच्या वतीने आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे पण बिअर बार आहे सर्वांनी बंद पुकारलेला आहे. याचे कारण असे की आज बिअर बारसाठी, बिअर बार व्यावसायिकासाठी फार अडचणीचा काळ आलेला आहे. 10% व्हॅटमुळे जर किंमत वाढवली तर ग्राहक येत नाही आणि कमी केली तर सरकार जगू देत नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांचे पगार अतिशय वाढलेले आहे. कर्मचारी न मिळणे, मिळाला तर पगाराची अपेक्षा जास्त आणि पगारही परवडत नाही, अशी वाईट अवस्था आज बिअर बारवरती आली आहे. त्यामुळे आम्ही सर्व बिअर बारवाल्यांनी आज बंद पुकारला आहे. त्या बंदच्या पाठीमागे आमचाही पाठिंबा आहे. आमच्या सर्वांची मागणी आहे, शासनाने 10% व्हॅट हा रद्द करावा. त्याचप्रमाणे 15% फी वाढ जी केली आहे शासनाने तीही रद्द करावी. त्याचबरोबर आज सर्व व्हॅट वाढ, टॅक्स वाढ ही फक्त बिअर बारवरती आलेली आहे. आणि ह्या कारणामुळे काय झालं आहे की ग्राहकांना बिअर बारमध्ये बसणं किंवा बिअर बारमधनं दारू घेणं परवडत नाही. त्यामुळे वाईन शॉपमधून घेणं, रस्त्यावरती, शालेय ओपन ग्राउंडवरती, विद्यालयाच्या ग्राउंडवरती, गाडीमध्ये, म्हणजे थोडक्यात सार्वजनिक ठिकाणी बसून दारू पिणे याचं प्रमाण वाढत चाललं आहे. आणि कुठल्याही वाईन शॉपला काय फी वाढ नसल्यामुळे, फी नसल्यामुळे त्यांना द्यायलाच परवडतं आणि ग्राहकांनाही तिथं जाऊन घेणं परवडतं. त्यांना बसण्यासाठी कुठेही अडचण नाही, सरकारचं कुठलं बंधन नाही. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना, महिलांना रोज अशा रस्त्यावरती सुद्धा दिवसाही लोक पिताना दिसतात. ही संस्कृतीच्या विरुद्ध चाललेलं आहे. यासाठी बिअर बारची फी कमी करणे, त्यांचा व्हॅट रद्द करणे ही शासनासाठी व संस्कृतीसाठी फार महत्त्वाची बाब आहे.
महाराष्ट्र शासनाने दारूवर जो टॅक्स वाढवलेला आहे तो आमची विनंती कमी करावा. व्हॅट 10% तो कमी करावा. आमचे धंदे आज उद्ध्वस्त झालेले आहेत. महाराष्ट्र सरकारला विनंती आहे.
बोला. जो 10% वैट जो बढ़ा है वो इतना वैट रखेगा तो हम होटल चला नहीं पाएंगे. वो वैट है ना, नहीं चाहिए हमारे को. ये पूरी तरह से बंद करना पड़ेगा. ऑलरेडी दारू का रेट भी बढ़ा हुआ है, इसलिए हमको ये चीज़ परवड़ेगा नहीं किसी भी कंडीशन पर. हाँ, आज 14 जुलाई सब लोगों ने बंद रखा, इसलिए हमने भी होटल बंद रखा हुआ है. इसी का इसका स्ट्राइक चालू रखा है हम.
सरकारने जे 10% व्हॅट लावलेला आहे तो आम्हाला मान्य नाही. आमचा बंदला पाठिंबा आहे. आज 14 जुलै रोजी आम्ही सर्व बारवाल्यांनी बंदला पाठिंबा दिला आहे.
आज 14 जुलै रोजी जे आहार संघटनेने रेस्टॉरंट आणि बार यांच्यात भरमसाठ वाढलेला व्हॅट याच्यासाठी बंद पुकारलेला आहे, तो पूर्ण कोपरगाव शहराने पाठिंबा दिलेला आहे. आम्हाला एवढंच सांगायचं की ऑलरेडी आम्ही 60% एक्साईज ड्युटी भरतो गव्हर्नमेंटला, प्लस 10% व्हॅट, असं 70% आम्ही टॅक्सेस गव्हर्नमेंटला पे करतो. तर आम्ही मार्जिन आमचं कसं काढायचं, बारवाल्यांनी व्यवसाय कसा करायचा? तर आम्हाला हेच सांगणं आहे की आज जे काही विधिमंडळामध्ये जे काही आज 5पासून त्यांचं ते मंडळ चालू आहे की त्यांना हेच रिक्वेस्ट करायची का तुम्ही आमचा जरा आमच्याकडे लक्ष द्या आणि जे काही 10% टॅक्स आहे तो कमी केला तर रेस्टॉरंट आणि बार हे व्यवस्थित पूर्वरित्या चालू राहतील. आणि मागच्या वर्षी 5% जी वाढ केली त्याच्यामध्ये 1100 परमिट रूम बिअर बार हे महाराष्ट्रामध्ये बंद झाले. तर सरकार परत अजून हे वाट बघती का अजून बार बंद होण्याचे?
आता महाराष्ट्र सरकारने एवढं कर वाढवून टाकलेलं आहे, 10% वॅट भरा आणि लायसन फी एवढी वाढवून टाकलेली आहे. कसं काय आम्ही एवढं धंदा करणार? ग्राहक बोंब मारू राहिले की भाव लई वाढलेले आहे, 40% MRP वाढ झालेली आहे. कसं काय करू एवढं धंदा पाणी आम्ही? आजच्या बंद बोलवलं आहे आम्ही, याच्या बंद आम्हाला पूर्ण पाठिंबा आहे. आम्हाला सरकारला विनंती आहे, कृपया काहीतरी मार्ग काढा, आमचा विचार करा सर्व बारवाल्यांचे. आता एवढं अवघड झालेलं आहे.